खामगाव तालुक्यातील आवार येथील विद्यार्थ्यांना वेळेवर बसेस नसल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. दरम्यान आवार येथील सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी विद्यार्थ्यांसह बस डेपो गाठले व मागणी मंजूर करून घेतली.
प्रांजली.
कुठली राहणारी आहे?
आवार.
कशासाठी आलेली आहे इथं तू?
आम्हाला बस चालू करायची आहे, बस टाईमवर येत नाही.
किती वाजता बस पाहिजे तुम्हाला सकाळची?
आम्हाला सकाळची 10:30 आणि संध्याकाळची 4:30, 4:45पर्यंत.
आता बस आली नाही तर तुम्ही कशाने येता मग?
बस आली नाही की जे पण अशी कोणती गाडी वगैरे असली की.
येण्या जाण्यासाठी किती खर्च लागतो तुम्हाला?
येण्या जाण्यासाठी 10 रुपये इकून भाडं जाते विगावपर्यंत आणि तिकून पण 10 रुपये जाते.
काय मागणी आपली आणि विद्यार्थी कशासाठी आणलेले आहेत आपण इथं?
विद्यार्थी एवढ्यासाठी आणले की वारंवार निवेदन करून मी येणं बस सोडली नाही. 10 वाजता बस पाहिजे आमच्या गावाले अटाळीपर्यंत. मुलं सर्व अटाळी विगाव हायस्कूलले शाळेत जातात, शाळेकरता बस पाहिजे. त्याचा एक प्लेट चालला जाते. 11:30 वाजता बस येते, 10 वाजता बस पाहिजे. 10 वाजे बससाठी आम्ही वारंवार येले पत्रव्यवहार करून बी येणं आम्हाला बस दिली नाही.
कुठले विद्यार्थी आणि कुठल्यासाठी बस पाहिजे तुम्हाला?
आम्हाला आवारपासून विगाव अटाळीपर्यंत बस पाहिजे, सकाळी 10 वाजता, संध्याकाळी 5 वाजता.
खामगावला येणारी की खामगावहून जाणारी?
खामगावहून जाणारी अटाळीपर्यंत.
सकाळी किती वाजता शाळा असते विद्यार्थी?
आंबे टाकलीपर्यंत, आंबे टाकलेले मुलं आहेत आमच्या इथले. सकाळी 10 वाजता आमच्या आवारला यायला पाहिजे बस, संध्याकाळी 5 वाजता तिकडून परत पाहिजे शाळेत.
खामगाव डेपोला आपण काय मागणी करणार आहे?
बस हेच की बस द्या आम्हाला, नाही तर आमच्या पासेस आहेत मुलाईच्या, पासेस काढून बी काही म्हणजे त्याचं नुकसान होऊन राहिलं.
किती दिवसापासून चालू आहे असं?
हे एक महिना झाले चालू आहे.
खामगाव डेपोला आपण काय मागणी करणार आहे?
बस हेच की बस द्या आम्हाला, नाही तर आमच्या पासेस आहेत मुलाईच्या, पासेस काढून बी काही म्हणजे त्याचं नुकसान होऊन राहिलं.
किती दिवसापासून चालू आहे असं?
हे एक महिना झाले चालू आहे.
एसटी डेपो मॅनेजरशी चर्चा झाल्यानंतर आवार येथे नियमित उद्यापासून बस पाठविण्याची मागणी मंजूर करण्यात आली.